ही ही जी परिस्थिती आहे याला मी घाबरणार नाही.
भावनिक होताय तुम्ही, खरं तर डोळ्यातून अश्रू येत आहेत तुमच्या.
खरं तर अभिमन्यू करायचा प्रयत्न होतोय. मी पुढच्या माणसांना पुरून उरेन आणि छातीवरती वार घ्यायला मला कुठलीही अडचण नाही. लढता लढता मरायला कुठलीही अडचण नाही. पण ज्यावेळी पाठीत वार केले जातात त्यावेळी खूप वेदना होतात आणि मी लढायला तयार आहेच. मी
हे जे आरक्षणकडून आता लक्ष्मण हाके यांना एकटं पाडलं जाते असं वाटत नाही तुम्हाला? जरी तुम्ही म्हणत असला छगन भुजबळ आमचे नेते आहेत किंवा मी कुणावर नाराज नाही असं म्हणत असला तरी.